मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी खुशखबर आलेली, 1500 रुपये उद्या सकाळी तुमच्या खात्यात जमा होतील आजपासून. म्हणजेच त्या ठिकाणी महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून सांगितलंय की लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे आजपासून, म्हणजे आज तुमची प्रक्रिया होणार आहे, पैसे तुमच्या वाटपासंदर्भामध्ये वितरण प्रक्रिया होणार आहे आणि जे तुमचं DBT account आहे त्या अकाउंटला उद्या सकाळपासून सगळ्या लाडकीला जो 12वा हप्त्याची वाट बघताय तो 12वा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार. कोण म्हणताय तर महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे म्हणतायत. त्यांच्या ट्विटरच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी माहिती दिलेली आहे. ज्यावेळेस तुम्हाला पैसे येतात त्याच्या अगोदरच महिला बालकल्याण मंत्री ट्विटरच्या माध्यमातून माहिती देतात, त्यामुळे यावेळेस सुद्धा त्यांनी माहिती दिली. आणि महिलांसाठी महत्त्वाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुमचा जून महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये वितरण होणार आहे. बघा, आहे ट्विटरच्या माध्यमातून आदिती तटकरे अधिकृतपणे आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे आणि पैसे उद्यापासून तुमच्या खात्यामध्ये वितरण होणार आहे. महायुती सरकारचा धोरणनिश्चय माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दमदार वाटचाल यापुढे अशीच राहणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीच्या जे काय पैशाला उशीर झाला आहे त्याचा 12वा हप्ता सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात उद्या सकाळी जमा होणार आहे. चेक करायचं तुमचं DBT account, ज्या DBT अकाउंटमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. ठीक आहे, महत्त्वाचं सर्वांना.